मित्रांनो, आज आपण करणार आहे एक असा पदार्थ जो चहाबरोबर खाण्यासाठी किंवा मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी, भूक लागली तर चटकन काहीतरी तोंडात टाकण्यासाठी म्हणून जो आपल्याला पदार्थ लागतात त्यासाठी आपण करणार आहोत कोल्हापुरी झणझणीत भडंग. हा पदार्थ जो आहे तो कमीत कमी वेळामध्ये होतो आणि एकदा करून ठेवला तर कमीत कमी 10-15 दिवस टिकतो. कोल्हापूरच्या आसपास हा पदार्थ, कोल्हापूर किंवा सांगली या पदार्थ प्रसिद्ध आहे आणि तुम्ही करून बघितला तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि खाली दिलेला बेल आयकॉन मात्र दाबायला विसरू नका. आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा अजून आमचं चॅनल तुम्ही बघताय पण सबस्क्राईब केलेलं नाही तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग बघूया ही झटकन होणारी भडंगची रेसिपी. मित्रांनो, ही भडंग करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे त्याच्यामध्ये आपण इथं कुरमुरे किंवा चिरमुरे घेतलेले आहेत. आम्ही ह्याला चिरमुरे म्हणतो, काही ठिकाणी कुरमुरे म्हणतात. या पदार्थाला किंवा या गोष्टीला तुमच्या इथे काय म्हटलं जातं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हे चिरमुरे जे आहेत हे एका ठराविक प्रकारचे असणं गरजेचं असतं. ह्याचे अनेक प्रकार आहेत. आमच्या इथं आम्ही ह्याला जवारी चिरमुरे म्हणतो. या प्रकारच्या चिरमुऱ्यांनाच, या प्रकारच्या चिरमुऱ्यांनी केलेली जी भडंग असते त्याला चांगली चव येते. त्यामुळे या प्रकारचे चिरमुरे आपण 1 किलो घेतलेले आहेत. हे जे चिरमुरे आहेत हे जास्त मोठे नसतात, जास्त बारके नसतात आणि चवीला सुद्धा अतिशय उत्कृष्ट लागतात. याच्या बरोबरीनं आपण पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे एक मूठभर, तेल घेतलेलं आहे 150 ग्रॅम, लसूण घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या आपण अर्धा कप घेतलेल्या आहेत, तूप घेतलेलं आहे 2 चमचे, हळद घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे, साखर पिठी साखर घेतलेली आहे साधारण पाव कप, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार साधारण 2 चमचे लागेल आपल्याला, आणि लाल तिखट पूड ही काश्मीरी लाल तिखट पूड घेतलेली आहे ज्याचा रंग चांगला असतो, चवीला जास्त तिखट नसते, अशी काश्मीरी लाल तिखट पूड आपण 4 चमचे घेतलेली आहे. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपल्या आजची आपण झणझणीत कोल्हापुरी भडंग करणार. मित्रांनो, आता भडंग करायला आपण सुरू करतोय. त्यासाठी पहिल्यांदा 150 ग्रॅम तेल जे आहे ते सगळं आपण तेल ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये आता आपण मोहरी घालून घेऊ आणि मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये मोहरी आता तडतडायला लागलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हा लसूण जो घेतला होता तो लसूण घालून घेणार आहोत.
हा लसूण आपण याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. साधारण त्याला तांबूस रंग आला पाहिजे. आता आपला लसूण जो आहे तो थोडासा गुलाबीसर झालेला आहे. याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे घालून घेणार आहोत आणि हे शेंगदाणे सगळे जे आहेत ते आपण याच्याबरोबर चांगले भाजून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये शेंगदाणे वापरताना हे शेंगदाणे भट्टीतून भाजलेले शेंगदाणे वापरा, म्हणजे भडंगला चांगली चव येते. भट्टीतून भाजलेले शेंगदाणे जर असतील तर एकतर लवकर तळले जातात किंवा भाजले जातात तेलात आणि त्याला भडंगला चव चांगली येते. त्यामुळं भट्टीतून भाजून घेतलेले शेंगदाणेच घाला. तर ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. आता कढीपत्त्याचा तडतड आवाज यायचा बंद झाला, याचा अर्थ कढीपत्ता आपला तळून झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडा हिंग घालणार आहोत. हिंग परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचे आहे. गॅस जरासा कमी करा, म्हणजे तुमचं लाल तिखट जळणार नाही. तिखट पूड जळण्याची शक्यता असते. त्याच्यामध्ये थोडं हळद घालून घ्यायची आहे आणि आपण जे मीठ घेतलं होतं ते मीठही आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि साखर घेतली होती ती साखर ही पिठी साखर घालून घ्यायची आहे आणि हे सगळं एकत्र व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे.
आणि ह्याच्यामध्ये आपण थोडं तूप घालणार आहोत. तूप घालायचं कारण हेच की तुपामुळं तुमची भडंग जी आहे त्याला एक चांगला तुपाचा वास येतो. आता हा आपला मसाला तयार झालेला आहे. या मसाल्यामध्ये आपण घालून घेतलेले जे चिरमुरे आहेत, आपण जे घेतलेले चिरमुरे आहेत 1 किलो, ते सगळे चिरमुरे आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे आपण एकत्र या मसाल्याबरोबर मिसळून घेणार आहोत व्यवस्थित. हा मसाला या चिरमुऱ्यांना सगळ्या बाजूने व्यवस्थित लागला पाहिजे. जसजसं तुम्ही मसाल्याबरोबर ही भडंग मिसळत जाता तसं त्याचा रंग बदलायला लागतो, त्याला भडंगीचं स्वरूप यायला लागतं. हे बघा, या पद्धतीनं हा सगळा मसाला जो आहे तो या भडंगमध्ये मिसळून घ्यायचा आहे आपण. भडंग हा पदार्थ कोल्हापूरमध्ये, सांगलीमध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. कोल्हापूरची एक स्पेशल भेळ केली जाते आणि या भेळेमध्ये या भडंगाचा वापर केला जातो. ही भडंग जर तुम्ही केलेली असेल महिनाभर जवळजवळ ही व्यवस्थित टिकते, चवीला अतिशय सुंदर लागते आणि मधल्या वेळी खाण्यासाठी हा अतिशय उत्कृष्ट प्रकार आहे. या पद्धतीनं आपली ही भडंग जी आहे ती सगळी मिसळून झालेली आहे. मित्रांनो, हा आपला पदार्थ तयार झालेला आहे. कोल्हापूरची झणझणीत स्वादिष्ट भडंग. हा पदार्थ करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, सगळ्यांना आवडेल. आवडला तर त्या या पदार्थाला आपला एक लाईक द्यायचा आहे. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.